इथे मी चौरंगाचं आसन तयार करते. चौरंगाच्या आसनासाठी माझं चौरंग आहे तो जरा मोठा आहे, कारण घरगुती बनवलेला आहे बाबांनी माझ्या, त्यामुळे तो त्याचा उंची त्याची रुंदी त्याची 21 इंच आहे, 21.5 त्याची उंची बघा, 21.5 त्याची उंची आहे आणि हे रुंदी आणि 13 त्याची उंची आहे. असं अशा प्रकारे मी हा आखून घेतलेला आहे, चौकोन आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा इथे एक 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 सेंटीमीटरने किंवा एक एक इंच सगळीकडनं एक एक इंच घेतलेलं आहे, चारी बाजूने एक एक इंच घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे सरळ रेष त्याची मी आखून घेतलेली आहे. हे घेऊन सगळीकडे सरळ रेष त्याची आखून घेतलेली आहे. हे पहिले त्याची ही आखून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये मी एक एक इंच मी त्याची ही आखून घेतलेली आहे. आणि पुन्हा आपण सगळीकडे आपण पुन्हा एक एक सेंटीमीटर, नंतर पुन्हा एक एक सेंटीमीटर, हे बघा, 1 सेंटीमीटर पुन्हा मी इथे ठेवलेले आहे. हे असं सगळीकडे एक एक सेंटीमीटर मार्क करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळीकडे मार्क करून घेतलेले आहेत. हे नंतर इकडनं असं मार्क करून घेतलेलं आहे. आणि नंतर पुन्हा त्याची मी इथे अशी रेष आखून घेतलेली आहे. ही अशी आपण रेषा आखून घेतलेली आहे. आणि ते पुन्हा आपण स्क्वेअर, म्हणजे पुन्हा मी हा स्क्वेअरच करून घेते, कारण मला मल्टी कलरचा करायचा आहे. असं मला ह्या मॅचिंगचा बघा दाखवते, मला ह्याला या उंबरपट्टीला मॅचिंग असा होईल असा मला हा चौरंगासन बनवायचा आहे. त्याच्यासाठी मग मी काय केलं आहे, हे सगळ्या पट्ट्या अशा आखून घेतल्या जेणेकरून ते सगळं पूर्ण मल्टी कलर येईल. आणि त्याच्यानंतर आपण मध्ये पूर्ण डिझाईन झाल्यानंतर आपण इथे आपल्याला स्वस्तिक आखायचं ते आपण करून घेऊया. त्यासाठी मी आता ग्लूगन तापत ठेवले, बघू शकता तुम्ही, ग्लूगन गरम करत ठेवलेली आहे. ती गरम होऊ देत, गरम व्हायचं पण वाट बघतोय, ती गरम होऊ देत. नंतर आपण ते कापड घेऊया, कारण कधीही कापड घ्या, कारण काही खराब नको व्हायला म्हणून कापड घ्या. तर कापड घेतोय अशा प्रकारे काढलेलं घेतोय. आणि मग इथे मी लिहून घेतलेलं आहे आपल्याला कुठलं कुठलं करायचं आहे. तर मी हे आपल्याला एक इंच ह्या ही जी 1 इंच जे आपण जो आखला आहे, शेवटचा जो 1 इंच जो आखला आहे या भागात आपल्याला काही करायचं नाही आहे आधी. आता आपल्याला इथून जो नंतर नेक्स्ट जो घेतलेला 1 इंच केलं तिथून आपल्याला वर सुरू करायचं आहे. म्हणून मी आखून घेतलेलं आहे. मला इथे ग्रीन द्यायचं आहे, नंतर मला डार्क पिंक द्यायचं आहे, नंतर पर्पल द्यायचं आहे, नंतर पिंक द्यायचं आहे, व्हाईट द्यायचं आहे, नंतर इथे पुन्हा पर्पल द्यायचं आहे. हे असं मी आखून घेतलेलं आहे. ते बघूया आता आपण कसं करायचं आहे. आपली गन तापते तोपर्यंत आपण वेट करूया.
ग्लूगनमध्ये नीट तापलेली नाही आहे, ते ग्लूगन पूर्ण तापू द्या व्यवस्थित. आणि टॅप करायचं आहे व्यवस्थित. आता आपण पिंक कलर घेतलेला आहे, मी लावतो इथे. जरा रंगांचा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे. आणि नंतर आपण टॅप करत जायचं, पण चिपकू तसं टॅप करत जायचं व्यवस्थित चिकट. ग्रीन, व्हाईट, वेल्वेट आणि आपल्याला त्याच ह्याने हे लावत जायचं अशा प्रकारे, गॅप न ठेवता व्यवस्थित चिटकून जायचं आहे आपल्याला इथे हे व्यवस्थित. सिरियलमध्ये हे आपण कापून ठेवलेलं आहे. पिंक, व्हाईट, पर्पल, ग्रीन, पुन्हा पिंक, पुन्हा व्हाईट आणि पर्पल. हे असं आपण चिटवत जायचं आहे, पूर्ण लाईन चिटवून. प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ठेवून बघूया.